जय भीम. नमस्कार मित्रांनो, जय शंभूराजे, जय शिवराय मित्रांनो. तर आज आपल्या इथं उद्या 14 एप्रिल निमित्ताने आपल्या इथं 13 तारखेच्या रात्री, 12 तारखेच्या रात्री, सॉरी मित्रांनो, तर आपले गायक राहुल शिंदे यांचा आपला तक्षशिला बुद्ध विहारामध्ये गायनाचा कार्यक्रम आहे आणि त्या गायनाच्या कार्यक्रमाचा स्वाद आस्वाद आपण घ्यायला जाणार आहोत. तर आपण तिकडं जाणार आहोत. तर नक्कीच तुम्हालाही कसा वाटला तो गाण्याचा आस्वाद आणि तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा तेव्हा तुम्हाला समजेल मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन आला असेल किंवा आपले जुने सबस्क्रायबर असतील ते तर आहेच आहेत, त्यांनी प्लीज आपल्या नवीन कुणी आले असतील आपल्या चॅनलवरती तर प्लीज त्यांनी लाईक आणि सबस्क्रायबर करा. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर राहुल शिंदेंचा आपण कार्यक्रमाचा गाण्याचा आस्वाद घ्यायला आपण निघणार आहोत तक्षशिला बुद्ध विहारामध्ये. तर चला, बाय बाय.
आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. अरे माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. नव्हतं मिळत पोटाला. तिने भरपूर त्याग केला म्हणून माय माऊलींना आज हे तुम्ही सुख भोगताय. बाई नांदन नांदन, बाई नांदन नांदन, होत रमाच नांदन. नांदन नांदन, होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन, बाई नांदन. माय मावल्यांनो, खुर्ची बसून काय उपयोग नाही, खुर्च्या सोडा, या चला भीमाच्या नेक्यात. अरे भीमाच्या संसारी जसं की पूर चांद, अरे भीमाच्या संसारी आई ना, ज्या मायला पुढे येणार नाही, मी गाणं बंद करून निघालो घरी. धनी असता मुलगा तिरी, धनी असता मुलगा तिरी.
भीम आवडीन बोले. एक साथ थांबा ना. आता हे बोलत्या, तुम्ही बोलायचं राम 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 सगळ्यांनी. भीम आवडीन बोले, भीम आवडीन बोले.